राजकारण वेगळा गोष्ट आहे आणि आपली संस्कृती, आपला धर्म या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहे. पण नेहमीच मी सांगतो की आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून आता 78 वर्ष झाली. 15 ऑगस्टच्या आधी मी सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. देश आपला स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा आपला देश आपण परत घेतला होता. आपला देश आपलाच होता, परंतु तो इंग्रजांच्या ताब्यात गेला होता. कशामुळे गेला होता? कशामुळे गेला होता? हा, आपण एक एक नव्हतो, एकात एक नव्हतो. हा या जातीचा, तो त्या जातीचा, तो त्या जातीचा, तो त्या जातीचा, अशा सगळ्या जाती जातीमुळे आपसात भांडणं होती. त्याच्यामुळे त्या इंग्रजांना चांगलं फावलं. त्याच्या आधी मोगलांनाही चांगलं फावलं. मोगलांनी त्याच्यासाठीच आपल्यावर राज्य केलं होतं. म्हणजे आपण एक हिंदू म्हणून एकत्र येत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. आता 78 वर्षानंतर परत तो काळ येतो आहे, परत असं घडतं आहे की आपण हिंदू म्हणून एक येत नाही आहे. काही काही झाला की नाही, तो त्या समाजात, तो त्या समाजात, तो त्या जातीचा. आपल्या ह्याच्यात आपली संस्कृतीच तशी आहे की आपण वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक सगळे एकत्र राहून सगळेच उत्सव, सण सगळं आपण साजरे करतो. या देशाला इंग्रजांकडून परत आणण्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मेहनत घेतली होती, सगळ्यांनी आपलं जीव दिले, प्राण दिलेले आहे आणि तेव्हा हा देश स्वतंत्र झालेला आहे. म्हणजे इतक्या वर्ष झाले तरीही आपण बरेचसे लोक अजून सुधरत नाही आणि त्या लोकांना आपली संस्कृती, आपला धर्म जागरणाचं काम असे म्हणजे श्री संत लोक किंवा हे महाराज लोक करत असतात आणि प्रयत्न करत असतात की आपली संस्कृती, आपला धर्म हा जिवंत राहावा, लोकांना कळावं. पूर्वीच्या काळी काही TV, media असं काहीच नव्हतं. हे एकमेव साधन होतं. कीर्तन, प्रवचन हे असे एकच साधन होतं की ज्याच्या माध्यमातून आपली संस्कृती जिवंत ठेवली जात होती, आपला धर्म प्रसारणाचं काम होत होतं. पण आता मीडिया आला आणि नको त्या गोष्टीचंच प्रसारण व्हायला लागलं आहे. म्हणजे ज्या गोष्टी चांगल्या गोष्टीचं प्रसारण व्हायला पाहिजे ते होत नाही, पण वाईट गोष्टीचं प्रसारण लवकर होतं. आणि त्याला कारण म्हणजे बाहेरची जी लोकं आहेत ते आपली संस्कृती खराब करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना माहिती आहे की तरुण मुलं असो की कोणी असो, वाईट गोष्टी लवकर कॅप्चर करतात, म्हणून ते त्याच त्याच त्या गोष्टी मुलांच्या हाती देतात किंवा मोबाईलवरून त्या गोष्टी सगळ्या पसरवल्या जातात आणि मुलं तिकडे अट्रॅक्ट होतात. मग आपला धर्म, संस्कृती याच्याकडे लक्ष न देता मुलांचं अट्रॅक्शन तिकडे जातं. म्हणून या आधी तर मी या सगळ्याच वारकऱ्यांचं, टाळकऱ्यांचं, जे कीर्तनकार आहे सगळ्यांचाच मी देशाच्या वतीने आभार मानतो की तुम्ही धर्मजागरणाचं काम जे चालू केलं आहे ते असंच पुढे चालू ठेवावं.
आणि आमच्या धर्माचं जे रक्षण करताय ते खरं आम्ही राजकारणी म्हणून किती काही करत असलो तरी तुम्ही खरं धर्म जागरण करताय, पण तुमचे धन्यवाद. आणि स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय चोरतो आपण तुकोबारायांना?
हरिणे माझे हरले चित्त, हरिणे माझे हरले चित्त.